दिनाचं औचित्य साधून पुणे जिल्ह्यातील 120 दिव्यांग बांधवांना 3 चाकी सायकलचं वितरण या ठिकाणी खरं तर होणार आहे. त्याचबरोबर जे दिव्यांग असून पण आपल्या दिव्यांगावर मात करून आपला उद्योग व्यवसाय करतात आणि दुसऱ्यावर अवलंबून न राहता यशस्वी झालेले आहेत, अशा यशस्वी दिव्यांग उद्योजकांना दिव्यांग प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि डिसेंट फाउंडेशनच्या सहकार्याने काही लोकांचं UDID कार्डचं वाटप या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर स्पार्क मिंडा फाउंडेशन पुणे यांच्या सहकार्याने अनेक लोकांना आपण हात, पाय, कॅलिपर, कुबड्या, वॉकर, स्टिक अशी अनेक साधनं देण्यापूर्वी जी तपासणी करावी लागते ती पूर्व तपासणी आणि पूर्व नोंदणी ही सुद्धा या ठिकाणी आपण करणार आहोत. अशा या सुंदर कार्यक्रमासाठी आणि समाजोपयोगी कार्यक्रमासाठी आज व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आदरणीय आमचे मार्गदर्शक गुरुबंधू,
आणि म्हणूनच त्यांना आज या ठिकाणी दिव्यांग प्रेरणा पुरस्कार सर्वच पुरस्कार्थींचं
ज्यांनी अयोध्येमध्ये पहिलं कीर्तन केलं ते जगद्गुरु कृपांकित
डिसेंट फाउंडेशन पुणेच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन, मनापासूनच्या शुभेच्छा.
चेतनानंद तथा पंकज महाराज गावडे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, नेहमीच आम्हाला पाठीवर थाप देऊन बळ देणारे आदरणीय सत्यशीलदादा शेरकर, आमचे दुसरे सहकारी मित्र आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन, विद्यमान संचालक आदरणीय देवदत्तजी निकम साहेब, शरदराव लेंडे साहेब, माऊली शेठ खंडागळे, आदरणीय बीडीओ भोईर साहेब, त्याचबरोबर मायाताई गावडे, डॉक्टर अश्विनी कुळमेथे तालुका आरोग्य अधिकारी, जाईताई खामकर ज्या स्वतः 100% अंध आहेत, परंतु भारतातील, महाराज तुम्हाला तर माहीतच आहे, परंतु सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, भारतातील पहिलं कॉलेज दिव्यांगांसाठी चालू करणाऱ्या जाईताई खामकर या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावर अंकुश शेठ आमले, गुलाब शेठ पारखे, मोहित शेठ ढमाले, त्याचबरोबर आमचे तुषारभाऊ थोरात, बरीच मंडळी, सगळ्यांचंच नाव या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्वच मान्यवरांचं, दिव्यांग बांधवांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर डिसेंट फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आणि ONGC कंपनीच्या CSR फंडातून आज आपण 120 दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकलचं वाटप करतोय. गेल्या वर्षी सुद्धा आपण, गेल्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षी सुद्धा जवळपास 151 तीन चाकी सायकलचं वितरण आपण त्या निमित्तानं केलं होतं. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर डिसेंट फाउंडेशनच्या कार्याअहवालाचं सुद्धा सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे. मला या ठिकाणी डिसेंट फाउंडेशन संस्थेची स्थापना 8 वर्षापूर्वी झाली आणि मला सांगायला अभिमान वाटतो, या 8 वर्षात या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, कृषी आणि आरोग्यविषयक असे विविध उपक्रम राबवून गोरगरीब, गरजू आणि वंचित लोकांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचा संस्थेच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकांसाठी काम केले जाते. त्यामध्ये मुले असतील, मुली असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, शेतकरी आणि दिव्यांग बांधव या सर्वांसाठी संस्था काही ना काहीतरी उपक्रम राबवत आहे. त्यातलाच आजचा हा उपक्रम म्हणजे तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलचे वाटप. त्याचबरोबर दुसरेही उपक्रम संस्थेच्या माध्यमातून आपण सुरू आहेत. खरं तर कुठल्याही कंपनीचा CSR fund आणायचा म्हणजे किती कष्टाचं काम असतं हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु माझ्या पाठीशी खंबीरपणे नेहमी उभे असणारे माझे धाकटे बंधू महेंद्र बिडवई संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर उपाध्यक्ष योगेश धर्मे असतील, त्यांचा सर्व पुण्यातली टीम आहे. या टीमच्या माध्यमातून खरं तर आपण हे सर्व करू शकतो, म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जे अनेक उपक्रम राबवतोय त्यामधला कळी उमलताना हा एक उपक्रम, किशोरवयीन मुली मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता, मासिक पाळीत घ्यावायची काळजी आणि स्वसंरक्षण जनजागृती अभियान आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून राबवतोय. त्यामध्ये आपल्याला 50 महिला वैद्यकीय अधिकारी मदत करतात आहे, 5 महिला वकील मदत करतात आहे, 5 महिला पोलीस अधिकारी आपल्याला मदत करतात आहे आणि आतापर्यंत 25,000 मुलींपर्यंत हा उपक्रम आपण पोहोचवलेला आहे. त्यांना मोफत इको फ्रेंडली सॅनिटरी पॅड आणि कळी उमलताना आपली एक पुस्तिका आहे, त्या पुस्तिकेचं सुद्धा आपण आतापर्यंत त्यांना वाटप केलेलं आहे. दुसरा उपक्रम संस्कार स्वच्छतेचा. संस्कार स्वच्छतेचा या उपक्रमाच्या अंतर्गत आपण जवळपास 100 शाळांना स्वच्छतेचे किट दिलेले आहे. एका किटची किंमत 10,000 रुपये आहे. त्याचबरोबर 45 शाळांना आपण प्रथमोपचार पेट्यांचा वाटप केलेला आहे. शाळेमध्ये त्या ठिकाणी प्रथमोपचार पेट्या वाटायचं आपण काम केलेलं आहे. त्याचबरोबर कीटकनाशकांचा सुरक्षित वापर जनजागृती अभियान, शेतकऱ्यांना फवारणी करताना काय काळजी घ्यायची याचं आपण मार्गदर्शन करतो, त्यांना सेफ्टी किटचं वाटप करतो. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांना आपण बॅटरी पंपाचं सुद्धा वाटप केलेलं आहे. फवारणीसाठी लागणारा बॅटरी पंप असेल, जैविक औषधं असतील, याचं सुद्धा आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर डिसेंट फाउंडेशनचा पुढचा उपक्रम डिसेंट स्कूल, डिसेंट स्कूलच्या माध्यमातून आपण मोफत संगणक प्रशिक्षण आपण विद्यार्थ्यांना देत आहोत. या योजनेअंतर्गत पुणे जिल्ह्यातील भोर, मावळ, मुळशी, वेल्हा आणि जुन्नर या 5 तालुक्यातील शाळा आपण दत्तक घेतल्या. त्या शाळांमध्ये संगणक कक्ष असेल किंवा त्या शाळेचं इतर नूतनीकरणाचं काम असेल, हे आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अद्ययावत केलेलं आहे. अनेक मुलांना त्या ठिकाणी संगणकाचं प्रशिक्षण देण्याचं काम केलेलं आहे. दुसरा एक महत्त्वाचा उपक्रम एक साडी तिच्यासाठी, या उपक्रमांतर्गत दिवाळीच्या सणाला आपण ऊसतोडणी कामगार महिला असतील, वीटभट्टी कामगार महिला असतील, आदिवासी भागातील महिला असतील, कातकरी समाजातील महिला असतील, डोंगराळ भागातील महिला असतील, या महिलांपर्यंत दिवाळीचा फराळ आणि एक साडी पोहोचवण्याचं काम आपण गेल्या 3 वर्षापासून करतोय. दरवर्षी 5000 महिलांपर्यंत हा दिवाळी फराळ आणि साडी पोहोचवण्याचं काम आपण केलेलं आहे. त्याच्या पुढचा एक उपक्रम महत्त्वाचा महिलांसाठी आपण जो घेतोय तो आस्था कॅन्सर पूर्व तपासणी आणि जनजागृती अभियान. या अभियानांतर्गत जसं पंजाबला हरित क्रांती झाली आणि तिथं मोठ्या प्रमाणात कॅन्सरचं प्रमाण वाढलं, तसंच आपल्या तालुक्यात सुद्धा 5 धरणं झाली आणि मोठ्या प्रमाणात कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. परंतु हे वाढत असताना पुरुषांमध्ये तर कॅन्सर आहेच, परंतु महिलांमध्ये सुद्धा स्तनाचा कॅन्सर खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून डिसेंट फाउंडेशनने 8 लाख रुपयाचं मशीन घेऊन गावोगावी जाऊन त्या ठिकाणी ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग मशीनद्वारे महिलांची आपण चेकअप करतोय. त्यामध्ये डोके हॉस्पिटलचे आमे डोके असतील, डॉक्टर वर्षा गुंजाळ मॅडम असतील, डॉक्टर अश्विनी कुळमेथे मॅडम असतील, या सर्वांचं आपल्याला सहकार्य लाभत आहे. आणि जवळपास 5-6 ऑपरेशन सुद्धा आपण त्या निमित्तानं फ्री केलेले आहेत. ज्या तपासणीसाठी बाहेर गेलो तर आपण 2500 रुपये खर्च येतो, ती तपासणी पूर्णपणे मोफत या आस्था कॅन्सर पूर्व तपासणी जनजागृती अभियानामध्ये आपण करत आहोत. मोफत आरोग्य शिबिरांचं सुद्धा आपण आयोजन करतोय. मोफत नेत्र तपासणी शिबिरांचा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरांचा आयोजन करतोय. आतापर्यंत गेल्या 1 वर्षामध्ये शंकराय हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण ही शिबिर आयोजित करतोय, श्री हॉस्पिटलच्या माध्यमातून आयोजित करतोय. शंकराय हॉस्पिटल हे भारतातलं अद्ययावत हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलमध्ये आपण मोतीबिंदू शस्त्रक्रिया करत असताना जवळपास 1 वर्षात 3000 लोकांना आपण नवी दृष्टी देण्याचं काम केलेलं आहे. आणि हे देत असताना त्यांच्याकडून एकही रुपया घेतला गेला नाही, पूर्णपणे मोफत हे ऑपरेशन आपण करतोय. हृदयरोगाचे ऑपरेशन असतील, इतर ऑपरेशन असतील, हे सगळे पूर्णपणे मोफत करण्याचं काम डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपण करतोय. या उपक्रमासाठी अनेक लोकांचं, अनेक वैद्यकीय अधिकाऱ्यांचं आम्हाला या निमित्तानं सहकार्य लाभत आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा उपक्रम जो ज्येष्ठांसाठी आपण करतोय, त्या उपक्रमाचं नाव आहे एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी. या उपक्रमाअंतर्गत आतापर्यंत जुन्नर तालुक्यातील जवळपास 8000 ज्येष्ठांना आपण आधार काठ्यांचं वाटप केलेलं आहे. व्यासपीठावर बसलेले अनेक मंडळी आहेत, मोहित शेठ असतील, सत्यशील दादा असतील, अनेक मंडळी असतील, यांनी सुद्धा या उपक्रमाला आम्हाला खूप मोलाचं सहकार्य खरं तर केलेलं आहे. सत्यशील दादांनी कळी उमलताना या उपक्रमासाठी सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. खूप सारी कळी उमलताना ही पुस्तकं, माहिती पुस्तकं आपल्याला त्यांनी छापून दिलेली आहे. 9000 ज्येष्ठांना आधार काठ्याचं वाटप आपण केलेलं आहे आणि ज्येष्ठांना आधार देण्याचं काम डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून केलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा उपक्रम डिसेंट फाउंडेशनचा मोफत सामुदायिक विवाह सोहळा. ज्या मुला मुलींना आई वडील नाही, जी मुलं मुले अनाथ आहेत, अशा मुला मुलींचे मोफत सामुदायिक सोहळे या ठिकाणी डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून केले जातात. यासाठी आम्हाला आमचे महालक्ष्मी लॉन्सचे प्रशांत भाऊ केदारी असतील, यांचं सुद्धा अतिशय मोलाचं सहकार्य त्या निमित्तानं लाभत आहे. असो, असे अनेक उपक्रम, एक ना अनेक उपक्रम आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून राबवतोय. आजचाही उपक्रम त्या पद्धतीचा दिव्यांग बांधवांसाठी निश्चितपणे आतापर्यंत सुद्धा आम्ही काम करत आलेलो आहे आणि या पुढच्या काळात सुद्धा निश्चितपणे मोलाचं सहकार्य आम्ही करणार आहोत. काम करत असताना जितूभाऊ असतील, आतार सर असतील, आदिनाथ सर असतील, आमचे पुण्यातले बंधू माझे महेंद्र बिडवई असतील, योगेश धर्मे असतील, त्यांची सगळी टीम असेल, परंतु या सगळ्यांच्या पाठीमागं ही व्यासपीठावर बसलेली सारी मंडळी आणि आपण सारे मंडळी, आपल्या सगळ्यांची ताकद आहे, म्हणून आम्ही खरं तर हे सगळं काम करू शकतो.